दोन प्रकारचे फंक्शन्स आपण करत असतो. ह्युमन्स, फक्त ह्युमन्स, बाकी प्राणी एकच प्रकारचं फंक्शन करतात. त्यांच्या सगळ्या इतर प्राण्यांची जो ब्रेन आहे तो प्रिमेटिव्ह आहे अजून, अनेक हजारो वर्षांपासून तसाच आहे तो. प्रिमेटिव्ह ब्रेनला लिंबिक सिस्टीम म्हणतो आम्ही. आणि तिचं काम काय आहे की शरीराचं पालन पोषण, रक्षण आणि प्रजनन करणं. शरीराचं पालन पोषण रक्षण केलं की तो जीव जीव जो आहे त्याचं आयुष्य पूर्ण करेल आणि प्रजनन केलं की मरायच्या आधी त्याच्यासारखा एक जीव निर्माण करेल, म्हणजे त्या प्रजातीचं संवर्धन होईल. सो प्रकृती आहे तिचं जे सृजन आहोत आपण, आणि हे सृजन ती सस्टेन करायचा प्रयत्न करते त्याच जीवाच्या माध्यमातून, आणि त्यासाठी त्याला रिवॉर्ड्स देते प्लेजरचे. सी, अन्नाला चव आहे, जिभेला टेस्ट बड आहेत, म्हणून आपण शोधतो अन्न.
तेच खायचं, तेच पाहिजे.
हा, पण ते जर नसतं तर कुपोषणाने मेले असते. खाल्लं कोणी, शोधाशोध कोण करत बसलं असतं? किंवा अपोजिट सेक्सच्या बाबतीत अट्रॅक्शन आहे, starting from attraction to the opposite sex, ते तुमचे मुलांची मुलं सुद्धा तुम्हाला आनंद देतात. म्हणून तुम्ही ह्या सगळ्या भानगडीत पडताय की लग्न करा, मुलं होऊ द्या, ते सांभाळा, रात्र रात्रभर त्यांच्यासाठी जागा, आजारी पडले तर त्याच्या लाख लाख रुपये फिया भरा शाळेच्या. म्हणजे <laughs> माझ्या मुलाची लोअर केजीची फी जी होती ती माझ्या अख्ख्या MBBS post graduation पर्यंतच्या ॲडमिशनमध्ये मी जेवढे पैसे भरले नव्हते तेवढी होती.
तर लग्न करायचं की नाही?
<laughs> Think about it.
बापरे.
<laughs> तो लाडू खायला लागणार आहे पण. हा, तो खाऊन पस्तावा किंवा न खाता पस्तावा, खाऊन पस्तावा, त्याला काय पर्याय नाही. आणि तुम्ही नाही खाल्ला तर दोन्ही घरच्या फॅमिलीत भरवतील तुम्हाला.
ते आपल्या हातात नाही.
लिंबिक सिस्टीमचं काम आहे की जीवाला हे देणं, काय मोटिवेशन देणं टुवर्ड्स, म्हणजे जे काम करून तुम्ही शरीराचं पालन पोषण, रक्षण किंवा प्रजनन करता त्या कामाचा आनंद ती देते.
ओके.